म्हणतो की आप हमें प्रूफ दीजिए, आप ये सबूत दीजिए की ये सब है. अरे jaish e mohammad हे स्वतःच म्हणतं की आम्ही हे केलेलं आहे. जैश ए मोहम्मदचा जो चीफ आहे मसूद अझर हा तुमच्या देशात राहतो आणि तुम्ही म्हणता की आम्हाला पुरावे द्या. आम्ही किती पुरावे देणार तुम्हाला? तुम्ही स्वतःनी जैश ए मोहम्मदला बॅन केलं होतं पठाणकोटच्या हमल्यानंतर.
बिलकुल शिवाली देशपांडे, थोडंसं तुम्हाला थांबवते, मात्र आताची एक मोठी बातमी आपल्यापर्यंत येते ती म्हणजे गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री थोड्याच वेळात पत्रकार परिषद घेणार आहेत.
तुम्ही स्वतःनी हाफिज सईदच्या जमात उद दावा त्याला बॅन केलं.
पुलवामाचा बदला हा मिराज विमानांचा हल्ल्याने घेतलेला आहे अशा प्रकारचं वक्तव्य येत आहे आणि संरक्षण मंत्री आणि गृहमंत्री पंतप्रधानांना जाऊन भेटणार आहेत. यावेळची सगळ्यात मोठी बातमी आणि थोड्याच वेळात पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. ajit doval यांनी खुद्द मोदींना ही माहिती दिली. पहाटे केलेल्या हल्ल्यानंतर आता पत्रकार परिषद होणार आहे. संपूर्ण तमाम भारतीयांना हे सांगण्यात येईल नेमकं काय केलं आणि त्यासाठी संरक्षण मंत्री आणि गृहमंत्री पंतप्रधानांना जाऊन भेटणार आहेत. यावेळची सगळ्यात मोठी बातमी आणि अपडेट. पुन्हा जाऊयात संरक्षण.